यवतमाळच्या नागपूर तुळजापूर महामार्गावरील चापर्डा गावाजवळ इनोवा कार आणि ट्रकचा भीषण अपघात झाला. या कारने ट्रकला मागून धडक दिल्याने हा भीषण अपघात झाला. या अपघातात पाच जण ठार झाल्याची घटना सोमवारी सकाळच्या सुमारास घडली. पंजाब येथील शीख कुटुंब हे नांदेड येथे दर्शनाला जात असतानाच हा अपघात झाला. अपघात इतका भीषण होता की कार ट्रकला धडकताच कारचा समोरील भाग चकणाचूर झाला. नांदेड येथील गुरुद्वारा दर्शनाकरिता जात असलेल्या भाविकांच्या इनोव्हा कारने धावत्या ट्रकला मागवून धडक दिली. या भीषण अपघातात पाच भाविकांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. अपघाताची ही गंभीर घटना एक जुलै रोजी पहाटे सहा वाजताच्या सुमारास नागपूर तुळजापूर महामार्गावर चापर्डा कळंब येथे घडली. मृतकांमध्ये चार पंजाब व कॅनडिया येथील एका नागरिकांचा समावेश असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. तजेंद्र सिंग, परविंदर सिंग, भजन कौर, बलवीर कौर, सूरज सिंग सहोटा सर्व राहणार पंजाब, तसेच वाहन चालक जयप्रीत नहाल राहणार कॅनडा असे अपघातातील मृतकांची नावे आहेत. अपघातातील मृतक हे पंजाब येथून आपल्या इनोव्हा वाहनने नागपूर यवतमाळ मार्गे नांदेड येथे जात होते. दरम्यान यवतमाळ कळंब मार्गावरील चापर्डा गावाजवळ सकाळी सहा वाजताच्या सुमारास भरधाव वेगाने जाणाऱ्या इनोव्हा चालकाने याच मार्गावर यवतमाळ येथे येत असलेल्या नागपूर येथील ट्रकला मागवून जोरदार धडक दिली. अपघात इतका भीषण होता की इनोव्हा वाहन अक्षरशः ट्रकच्या मागील भागात जाऊन अडकून पडले आणि सुरक्षेच्या दृष्टीने लावलेल्या एअरबॅगच्या सुद्धा चिंधड्या झाल्या. या दुर्दैवी घटनेमध्ये पंजाब येथील तजेंद्र सिंग, परविंदर सिंग, भजन कौर, बलवीर कौर, सूरज सिंग सहोटा यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर वाहन चालक जयप्रीत नहाल राहणार कॅनडा हा गंभीररित्या जखमी झाला. स्थानिक गावकऱ्यांच्या मदतीने जयप्रीतला उपचारासाठी यवतमाळ येथे शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असताना डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच कळंब पोलीस ठाण्याच्या निरीक्षक दीपमाला भेंडे, एपीआय दत्तात्रय वाघमारे, राजू इरपाते, मंगेश ढपाले, गिरीश मडावी, नितीन कडुकार यांनी अपघातस्थळी धाव घेतली.
त्यांचे मृतक आणि जखमीच्या नातेवाईकांना संपर्क केला असता त्यांची नावे त्यांनी सांगितलेली आहे. त्यातील जखमी जो आहे त्याचं नाव आहे जसप्रीत नाहल आणि मयताची नावे आहे तजेंद्र सिंग, परवीर सिंग, बलवीर सिंग, बलवीर कौर, भजन कौर आणि सूरज सिंग हा चालक होता. पंजाबवरून हे तीन दिवसापूर्वी निघालेले होते आणि ते नांदेड येथे गुरुद्वारा दर्शनाकरिता जात होते आणि प दरम्यान पहाटेच्या सुमारास पहाटे सहा पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान हा अपघात झालेला असावा. चालकाच्या ओव्हरस्पीड व कदाचित चालकाला झोप आली असावी, त्यामुळे ही गाडी इनोवा जी आहे ती ट्रकमध्ये ट्रकला मागून धडक दिलेली आहे. त्यामध्ये चालकाची चूक अशी चूक असावी असं प्रथमदर्शनी वाटते आहे.